भविष्य सांगण्यासाठी मी अनेक शास्त्र वापरतो. 40पेक्षा जास्त विषयांची माझ्याकडे माहिती आहे. त्यातले 10 ते 12 विषय मी तुम्हाला शिकवतो सुद्धा. या सर्व शास्त्रामध्ये त्यात प्रामुख्याने शिवस्वरोदय शास्त्र, महादेवाने पार्वती देवीला सांगितलेलं ओरिजिनल शास्त्र माझ्यापर्यंत आलेलं आहे. मी श्वासावरनं, त्याला कोणतंही टूल लागत नाही, आपले श्वास आपल्याला उत्तरं देतात. तुम्ही कोणताही प्रश्न विचारला. माझ्याकडे एक उदाहरण असं आहे की एक मुलगी, माझी आई ॲडमिट आहे, डॉक्टरनी 2च दिवसाची मुदत दिली म्हणून रडत सांगत होती. मी तिला सांगितलं 2 दिवसांनी ती ICUच्या बाहेर येणार आहे आणि घरी येणार आहे. 15 दिवसांनी ते मला भेटायला सुद्धा आले, त्या बाईंना काही झालं नव्हतं. अशी मी तुम्हालाही कोणत्याही प्रश्नाची उत्तरं देऊ शकतो. दुसरं शास्त्र डाउजिंग, शोध घेण्याचं शास्त्र आहे. जगातल्या कुठल्याही गोष्टीचा शोध घेता येतो. मिळे तुम्ही विचारलेले प्रश्न, उपप्रश्न, त्याचे उपप्रश्न, या सगळ्याची उत्तरं आपल्याला मिळतात. असे अनेक शास्त्र आहेत. वास्तूची जी सोनोग्राफी करतो, कुठेही जगात तुम्हाला ही पाहायला मिळत नाही. वास्तूची सोनोग्राफी अशी आहे की तुमच्या शरीराप्रमाणे वास्तूची सोनोग्राफी तुमच्या घरामध्ये समृद्धीचा उमरा करून देणार. तुमच्या मुलांनी अभ्यास कुठे बसून करायचा, तुम्ही प्रत्येक रूममध्ये एक जागा अशी असते की तुम्ही सुट्टी मागितली तरी मिळत नाही, आणि एक जागा अशी असते की प्रमोशन मागितलं तरी मिळतं. या जागांची तुम्हाला माहिती करून देणार. तुमच्या घरामध्ये डायबिटीस, कॅन्सर, कोणतंही ऑपरेशन होऊ नये याच्यासुद्धा मी जागा तुम्हाला सांगणार. तिथे बसायचं नाही, झोपायचं नाही. त्याला शास्त्रीय कारण आहे. जमिनीखाली खूप खोलवर खनिज आहेत, त्याची दूषित हवा जिथून जाते ती डोळ्याला दिसत नाही. तिथे जो माणूस बसतो किंवा झोपतो त्याला डायबिटीस होतो, कॅन्सर होतो किंवा त्या जागेवर ऑपरेशन करावं लागतं. या सगळ्यांना आपली सुटका होती. एक वास्तूची सोनोग्राफी तुमच्या संपूर्ण फॅमिलीचं आयुष्य बदलू शकते, चांगलं छान आयुष्य करू शकते. अशी अनेक शास्त्र आहेत. तुमच्या घरापाशी, घराच्या जवळ, आजूबाजूला कोणती झाडं आहेत, कोणतं देवस्थान आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही त्रास होतो का, इतर काही ब्लॅक मॅजिकच्या गोष्टी आहेत का, या सगळं मला समजतात. आपण फक्त पत्ता सांगायचा, फोटो पाठवायचा, त्याच्यावरून मी तुम्हाला तुमच्या वास्तूची सोनोग्राफी करून सुद्धा सांगणार आहे. तुमच्या मुलांचा करिअर रिपोर्ट, मुलांच्या जन्मतारखा, मूल्यांक, भाग्यांक, स्पेलिंगमध्ये बदल करायचा की नाही, त्याचा स्वभाव कसा आहे, अभ्यासाची पद्धत कोणती आहे, तो कशाने बरा होणार आहे, होमिओपॅथी, ॲलोपॅथी, आयुर्वेद, नॅचरोपॅथी, चुंबक चिकित्सा, या सर्वांची तुम्हाला माहिती मिळणार आहे. तुम्ही प्रश्न विचारा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. त्यासाठी पत्रिकेची गरज नाही. मी नकाशावरून सुद्धा वास्तू आणि जमिनीतलं पाणी हे सांगू शकतो. वास्तूबद्दल सांगत असताना मी त्यांच्या वास्तूमध्ये कॅन्सरची जागा सांगितली आणि त्यांना सांगत होतो की इथं कॅन्सरची जागा आहे, पण माझ्या लक्षात आलं की तिथे हार्टचं सुद्धा ऑपरेशन होऊ शकतं. मी त्या फॅमिलीमध्ये लगेच सांगितलं की इथं कोण झोपते, त्यांना हार्टचा त्रास होईल, इथं झोपू देऊ नका. तर त्यांनी प्रश्नच असा विचारला की परत ऑपरेशन आहे का, कारण 2 वर्षापूर्वी ते ऑपरेशन झालं होतं. हार्टचं ऑपरेशन झालं, त्याला इतर कारणं असतील. 90% कारण हेच होतं की त्यांची झोपायची जागा ती होती, ती बदलली असती तर ऑपरेशन हार्टचं पण ऑपरेशन झालं नसतं आणि कॅन्सरही झाला नसता. तसंच मी एका ठिकाणी पाणी सांगत होतो नकाशावरून, त्यांना असं वाटलं की इथं तर काहीच दिसत नाही. त्या मुलाचा माझ्यावर विश्वासच बसत नव्हता. त्या मुलाला मी सांगितलं, 2 वर्षापूर्वी इथं वारुळ होतं, ते तुम्ही वारुळ काढलं, हे तरी बरोबर आहे का? त्यावेळेला त्या मुलाचा विश्वास बसला आणि मी सांगितलं त्या ठिकाणी त्यांनी पाणी घेतलं, त्या जमिनीमध्ये 60-65 फुटावरती पाणी लागलं. असे अनेक अनुभव आहेत, रोज नवीन नवीन अनुभव येतात. तुम्ही फक्त प्रश्न विचारा, तुमचं आयुष्य छान बदलून घ्या. स्वीडन, पुण्यामधून ज्या बाईंनी माझ्याशी बोलत होत्या त्यांची मुलगी स्वीडनला होती. त्यांना खूप प्रॉब्लेम होता, त्यांचं ऑपरेशन करण्याची वेळ आली होती. तिथून त्यांनी व्हॉट्सअप कॉल केला, त्याच्यातून मी त्यांचं घर पाहिलं. इथं बसून कोणत्या जागेवर झोपू नका म्हणून सांगितलं, त्यांचं ऑपरेशन टळलं. ज्या जागेवर त्या झोपत होत्या तिथे ऑपरेशन होतं. आणि हे खरं का खोटं, त्या सारख्या माझ्याशी बोलत होत्या, मला गुण येईल का, गुण येईल का. त्यावेळेला मी त्यांना लाईव्ह असं सांगितलं, तुम्ही ज्या खिडकीत उभे आहात तिथून बाहेर जे पाहताय तर तुमच्या समोर जे लाईटिंग केलेलं आहे त्या भिंतींना लाईटिंग आहे, त्या भिंतींचे जे पिलर आहेत त्याला लाईटिंग नाही आहे. त्या म्हणाल्या बरोबर मी पाहते, आमच्याकडे ख्रिसमस सुरू होतोय म्हणून ह्या लाईट लावलेल्या आहेत. इतकं मला तुमच्या वास्तूची सोनोग्राफी अशा पद्धतीने सुद्धा मी करू शकतो.